शिर्डी लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या पहिल्याच जाहीर सभेत बाळासाहेब थोरात यांनी राधाकृष्ण विखेंवर जोरदार टीका केली आहे. विखे पाटील विरोधी पक्षनेते नसून पक्षविरोधी नेते असल्याची घाणाघाती टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झालेला मतदारसंघ आहे. विखे, थोरात, पिचड यांच्यासह अनेक दिग्गज नेते असूनही निवडणुकीला अजूनही पाहिजे तसा रंग आलेला नाही. काँग्रेसकडून विखे समर्थक असलेल्या भाऊसाहेब कांबळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र सुजय विखेंच्या भाजपा प्रवेशानंतर राधाकृष्ण विखे पाटलांनी कुणाचाही प्रचार न करण्याची भूमिका घेतलेली दिसते. त्यामुळे भाऊसाहेब कांबळे यांनी विखेंचे राजकीय विरोधक असलेल्या बाळासाहेब थोरातांचा हात धरून ते निवडणुकीला सामोरं जात आहेत. बाळासाहेब थोरात यांनी जिल्ह्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांची मोट बांधत कांबळेंना विजयी करण्याचा निर्धार केला आहे. संगमनेर तालुक्यातील निझर्णेश्वर येथे पहिल्या विजयी निर्धार सभेत बाळासाहेब थोरात यांनी विखेंवरच तोफ डागली आहे. विखे हे विरोधी पक्षनेते नसून पक्षविरोधी नेते असल्याची टीका थोरातांनी यावेळी केली आहे.
धाकात आहेत लोक, एवढंच. मला वाटतं काही दिवसात तो धाक संपून जाईल असं माझं मत आहे स्पष्टपणे. तुम्ही जर काँग्रेसच्या विरुद्ध ज्यांनी मदत केली त्या पक्षाच्या विरुद्ध असे वागणार असाल, तिथं बी संस्थांचा परिस्थिती अशी असेल तर लोक तरी किती दिवस सहन करणार आहे. शेवटी हा धाक सगळा संपणार आहे या मताचा मी अत्यंत भक्कमपणे आहे. आणि आणखी जे प्रश्न उपस्थित केले त्याच्या बाबतीत खूप उत्तर आहे माझ्याकडे. विधानसभेचं कामकाज हे आता खरं म्हणजे एवढा वेळ सांगायला नाही. विधानसभेच्या कामकाजाच्या बाबतीत ते, ते म्हटले की मी किती वेळा बोललो, ते किती वेळा बोलले. बरं, ते विरोधी पक्षनेते पहिले त्यांना तो भरावं लागतं. पण आता काय बोलावं तुम्हाला सांगतो, माझ्या मते न बोललेलं बरं. अजून आपल्या पक्षात येत. अरे आपल्या पाहिजे आपलीच चव जाती ना रे. तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का नाही खरं काय ते? त्या खालून सगळे म्हणले की विरोधी पक्ष नाही, पक्ष विरोधी नेते होते. आता तुम्हाला सगळं माहिती असतील, माझ्या तोंडून बोलून घ्यायचं या हा कार्यक्रम कशावर. अहो भाषण संपलं का कुठं गेले विरोधी पक्ष शोधायला येईल का मुख्यमंत्री जवळ बसलेले असायचे. आणि कायम पाच वर्ष काय बातम्या चालल्या, एका वेगळ्या सांगण्याची आवश्यकता आहे. आता आणखी खूप बोलण्यासारखे, पण नको कशाला जाऊ द्या काय.
या सभेत आघाडीतील कोपरगावचे राष्ट्रवादीचे आशुतोष काळे, आमदार सुधीर तांबे, अकोलेचे आमदार वैभव पिचड, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष करण ससाने, भानुदास मुरकुटे, रावसाहेब म्हस्के यांसह अनेक नेते उपस्थित होते. मात्र काँग्रेसचे स्टार प्रचारक असलेले विखे पाटील या स्टेजवर आणि बॅनरवरही दिसले नाहीत. पक्षविरोधी भूमिका घेतलेल्या विखेंवर थोरातांनी सडकून टीका केली आहे.
पक्षनेते जे काँग्रेसचे आमच्या सगळ्यांचे नेते आज ते या व्यासपीठावर पाहिजे होते, आपल्यामध्ये पाहिजे होते. काँग्रेसला ताकद पाच एवढी मोठा विश्वास सोनियाजींनी टाकला, एवढा मोठा विश्वास राहुलजींनी त्यांच्यावर टाकला, नेते मंडळींनी टाकला.
त्यांनी आपल्यामध्ये राहून काँग्रेसला ताकद देण्याचं काम करायला पाहिजे होतं. ते ताकद दाखवायला येणार आहे त्यांची, ते आपल्याला ताकद दाखवायचा कार्यक्रम दिसतोय. अजून निश्चित नाही काय करणार आहे, म्हणजे आपल्याला तर आपल्या बाबतीत काय एक नाही, परंतु ते तिकडे आणखी दोन तीन उमेदवारामध्ये कोण शोध चालला काय असं चित्र दिसतंय. हे हे तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगेल की यामध्ये तुमचा बंदोबस्त एवढा टाईट फिट पाहिजे की आपण जागृत असलं पाहिजे. चुकीच्या पद्धतीने कुणी वागत असेल की ज्यांना आम्ही ताकद दिली, काँग्रेसने ताकद दिली, काँग्रेसच्या विचारधारेने ताकद दिली, प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली, नेतेगिरी नेता म्हणून काम करण्याची जबाबदारी दिली, ते जर चुकीचं वागत असेल तर त्यांना सुद्धा दाखवून द्यायचं की तुम्ही चुकीचं वागता, आम्ही ते खपवून घेणार नाही. हे दाखवून द्यायची जबाबदारी सुद्धा कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी घेतली पाहिजे. कार्यकर्त्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे आणि मतदारांनी सुद्धा जबाबदारी घेतली पाहिजे की असं कुणी चुकीचं वागत असेल तर त्याला थारा देणार नाही. परंतु वस्तुस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सांगा रे, ज्या पक्षानं आपल्यावर जबाबदारी टाकली, विश्वास दाखवला, तो प्रामाणिकपणे पार पाडण्याची जबाबदारी असते की नाही रे कोणाची बी? काय कसे गेले पाच वर्ष? काँग्रेस पक्षाला ताकद मिळाली का? आणि तुम्हाला माझ्याच भाषणाचा उल्लेख करतात तेव्हा युट्यूबला, फेसबुकला हे आमचे त्यांचे दोघांचे भाषण आहेत आणि मुद्दाम तुम्ही ते तपासा आणि कोणाला व्ह्युअरशिप चांगली पहा, म्हणजे पाहणाऱ्यांची संख्या पहा तुम्ही कोणाची. आमच्या दोघांचे व्हिडिओ पाहायला सांगतोय मी. गमतीचा भाग सोडा, परंतु जे चाललं ते चांगलं नाही चाललं एवढं तर तुम्हाला सगळ्यांना मान्य करावं लागणार. आणि चांगलं चाललं नसेल तर त्यांना आपलं हे तुम्ही चुकीचं वागता हे दाखवून द्यायची जबाबदारी सुद्धा एकोणतीस तारखेला आपल्या सगळ्यांना पार पाडायची आहे.
मोदींचं भाषण आता लोक ऐकायला तयार नाहीत. या निवडणुकीत मोदींच्या चेहऱ्यावर आणि बोलण्यातही दम राहिलेला नाही. राज्यातील कोणताही घटक समाधानी नसून सरकारने दिलेलं कोणतंही आश्वासन पूर्ण केलं नसल्याने देशात युपीएचं सरकार येणार असल्याचा विश्वास थोरातांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आणि खूप चांगला महत्वाचा मुद्दा मांडला. कोपरगावमध्ये फिरत असताना लोक म्हणायचे, कांबळे साहेब तुम्हाला तर मत द्यायचंच आहे, तुमच्याकरता आपण राहुल गांधींकरता द्यायचं, हे म्हणणारे माणसं ज्यावेळेस निर्माण झाले त्यावेळेस या देशात लाट आली हे समजायला आपल्याला हरकत नाही. लाटच आलेली. आणि म्हणून आपल्या या लाटेवर सामील व्हा. आपलं शेवटी युपीएचं सरकार, सोनियाजींचं सरकार हे निश्चित आपल्याला या पाच वर्षापेक्षा चांगली मदत करणार आहे.
My news bureau, Nijarneshwar, Sangamner.